बातमी कोल्हापूरमधून आहे. अवघ्या 24 तासात कोल्हापूरच्या कागलमधलं चित्र पालटलंय. कालपर्यंत कागलमध्ये माजी खासदार संजय मंडलिक आणि समरजित घाटगे एकत्र होते. मात्र अवघ्या 24 तासात शरद पवार पक्षाचे समरजित घाटगे आणि अजित पवार पक्षाचे मंत्री हसन मुश्रीफ हे दोन्ही कट्टर विरोधक नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र आले. त्यामुळे माजी खासदार संजय मंडलिक एकाकी पडले आहेत. कोल्हापूर पाठोपाठ कागलमध्येही अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आलेली पाहायला मिळाली. मुश्रीफ गटाला नगराध्यक्षपद तर उपनगराध्यक्षपद समरजित घाटगे गटाला देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. त्यामुळे जी ताकद एकमेकांविरोधात वापरली ती मतदारसंघासाठी वापरू शकलो तर चांगलं होईल अशा शब्दात हसन मुश्रीफ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिल्यास ही युती दीर्घकाळ टिकेल असा विश्वास समरजित घाटगे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील, या जिल्ह्यातील मी समरजित घाटगे आणि माजी आमदार संजय घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक आहोत. अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं मला वाटते ते युतीतले घटकच झालेले आहेत.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केलं. म्हणजे त्यांनी जाऊन मध्यस्थी करा का मी जाऊन मध्यस्थी करा असं नाही. वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.